नागपूर विभागातील ITI करता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर एक पाऊल पुढे. शासकीय ITI Armori welder fitter trade pass झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी दिनांक 30 मे 2025ला रोज शुक्रवारी सकाळी 10 वाजता कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले आहे आणि यासाठी कंपनी आहे गुमथळा, भंडारा रोड, नागपूर येथील पेब 360 सोल्युशन इंडिया LLP. या कंपनीमध्ये वेल्डर फिटर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्याकरता ॲप्रेंटिसची संधी आहे आणि जे उमेदवार अनुभवी उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जॉबची संधी आहे. तर Pre Engineering Building 360 Solution India LLP ही कंपनी स्ट्रक्चरल इक्विपमेंट बनवणारी कंपनी आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. तर गव्हर्मेंट ITI Armori इथे फिटर आणि वेल्डर व्यवसायाकरता Pre Engineering Building 360 Solution India LLP या कंपनीमध्ये ITI उत्तीर्ण फिटर आणि वेल्डर व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांकरता ॲप्रेंटिसची आणि अनुभवी उमेदवारांकरता जॉबची संधी आहे. पेब 360 सोल्युशन इंडिया LLP ही नामांकित कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये स्ट्रक्चरल वर आधारित आणि विविध कंपन्यांचे स्ट्रक्चर उभारणी आणि इरेक्शनचे कार्य या कंपनीमार्फत होत असतात. या कंपनीमध्ये अत्याधुनिक ऑटोमॅटिक मशीनचा वापर करण्यात येत आहे आणि वेल्डर आणि फिटर या व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांना उत्तम करिअर करण्याची या कंपनीमध्ये संधी आहे. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी गव्हर्मेंट ITI Armori इथे दिनांक 30 मे 2025ला शुक्रवारी सकाळी 10 वाजता आपले रिझ्यूमसोबत घेऊन मुलाखतीला उपस्थित राहावे, असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री डांगे साहेब यांनी केले आहे. तेव्हा चला मग, 30 मे 2025ला शुक्रवारी सकाळी 10 वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, आरमोरी येथे. हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.